जगातील सगळ्यात रहस्यमयी गुहा आणि त्या गुहेमध्ये असलेल्या अद्भुत शिवलिंगाला पाहण्यासाठी आम्ही चाललेलो आहे मित्रांनो, जिचा संबंध सरळ kalki अवतारशी जोडलेला आहे. या गुहेपर्यंत पोहोचण्याचा रस्ता खूप अवघड आहे मित्रांनो. भारतातील खूप असे लोक असतील त्यांना या गुहेविषयी माहिती नाही मित्रांनो. एकतरी ही गुहा हरिश्चंद्रगडावर साडेचार हजार फूट उंचीवर आहे मित्रांनो आणि या गुहेपर्यंत पोहोचण्यासाठी मित्रांनो जंगलातून जावं लागतं. पावसाच्या ऋतूमध्ये इतक्या वरती पोहोचणं खूप अवघड होऊन जातं मित्रांनो. चला तर शेवटी आपण पोहोचलोय मित्रांनो केदारेश्वर गुहा मंदिराजवळ, जी महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील हरिश्चंद्र गडावर आहे मित्रांनो. या मंदिराचा उल्लेख आहे मित्रांनो, जो मत्स्यपुराण, स्कंदपुराण, अग्निपुराण आणि शिवपुराणमध्ये पण भेटतो मित्रांनो. इतकं हे मंदिर प्राचीन आहे. तर ही आहे मित्रांनो अद्भुत केदारेश्वर केव. याच्या मधोमध आहे केदारेश्वर शिवलिंग. जर आपल्याला शिवलिंगला प्रदक्षिणा घालायची असेल तर पाण्यामध्ये उतरावं लागेल आणि हे पाणी खूप थंड आहे मित्रांनो. आणि या शिवलिंगची उंची आहे मित्रांनो पाच ते सहा फूट, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आणि येथे पहा पहिले चार पिलर होते, त्या चार पिलर मधून फक्त एकच राहिलेला आहे मित्रांनो. यामागे एक स्टोरी सांगितलेली जाते. या मंदिराच्या निर्मितीमागे प्रत्येकाचं वेगवेगळं मत आहे मित्रांनो. एक दावा असा आहे या मंदिराची आणि गुहेची निर्मिती सतयुगमध्ये झालेली आहे आणि एक दावा असा पण आहे या मंदिराची निर्मिती सहाव्या शतकात झालेली आहे. येथे तुम्हाला एक आश्चर्य पाहायला मिळू शकतं मित्रांनो, जसं की एखादं मंदिर किंवा एखाद्या गुहेमध्ये ते तुम्हाला दिसू नाही शकणार मित्रांनो. अशा प्रकारामध्ये हे सुंदर शिवलिंग, ही गुहा आपल्या स्वतःमध्ये अशी कॅलेंडर आहे
जी चारही युगांना आपल्याला दाखवते मित्रांनो. आणि कलयुगचा अंत कधी होईल याचं पण उत्तर या मंदिरामध्ये लपलेलं आहे मित्रांनो. येथे तुम्हाला या शिवलिंग जवळ एक खांब दिसत आहे मित्रांनो. हा तो एकुलता एक खांब राहिलेला आहे, जिच्यावरती वरची पूर्ण छत टिकलेली आहे. असं म्हटलं जातं या छताखाली पहिले दगडाचे चार मोठमोठे खंबे राहत होते, परंतु आज या चारही खांबांमधून फक्त एकच खांब राहिलेला आहे. हा
ज्याला पाहिल्यानंतर असं वाटतं या गुहेचा छताचा पूर्ण भार एकट्याने आपल्या खांद्यावर घेतलेला आहे. या खांबाला घेऊन अजून एक गोष्ट सांगितलेली जाते, ज्याचा संबंध kalki अवतारशी जोडलेला आहे मित्रांनो. हा जो शिवलिंग या गुहेच्या मधोमध आपण पाहत आहात मित्रांनो, याची लांबी जवळजवळ पाच फूट आहे आणि येथील पुजारीद्वारे या शिवलिंगची नियमितपणे पूजा केली जाते मित्रांनो. येथे तसं पाहिलं तर येथील पाणी खूप थंड आहे मित्रांनो, त्यामुळे पाण्यातून जाऊन शिवलिंगचं दर्शन घेणं एवढं सोपं नाही मित्रांनो.
या पाण्याचं अजून एक आश्चर्य सांगितलेलं जातं मित्रांनो. उन्हाळ्याच्या मोसममध्ये हे पाणी खूप थंड असतं मित्रांनो, आणि तेच उलटं पाहिलं तर हिवाळ्यामध्ये हे पाणी ना थोडंफार गरम असतं मित्रांनो. आता याच्या मागचं काही रिझन आहे ते आतापर्यंत कधी माहिती नाही झालं मित्रांनो. आणि असं पण म्हटलं जातं या पाण्याची जे लेवल आहे ना ती नेहमी शिवलिंगच्या खालीच असते मित्रांनो. म्हणजे शिवलिंग कधी पाण्यात बुडतच नाही मित्रांनो. आणि येथे तुम्ही वॉटर लेवलच्या निशाणी पण पाहू शकाल. आणि येथे एक शिवलिंगची पूजा करताना एक सीन काढलेला आहे मित्रांनो. येथे एक रूम आहे खाली, येथे रूम आहे आत. हे जे चार खांब आहेत मित्रांनो, हिंदू पुराणच्या अनुसार चारही युगांचं प्रतीक आहे. आणि असं म्हटलं आहे कलयुग जेव्हा आपल्या चरमपर्यंत पोहोचेल तेव्हा या गुहेतील चौथा खांब तुटून जाईल आणि त्याच वेळेस भगवान विष्णूचा kalki avatar होईल. तर हे जे चार पिलर्स आहे मित्रांनो, हे पूर्ण दगडाचे बनलेले आहे. तर ह्या चारही पिलरला घेऊन एक कहाणी आहे मित्रांनो. हे जे चार पिलर्स आहे ते चारही युगांना दाखवतात मित्रांनो. ज्या क्षणी तीन युग जेव्हा संपून गेले तेव्हा हे तीन पिलर पण नष्ट झाले आणि आता जो कलयुग चालू आहे तर काही वर्षापर्यंत हा पिलर्स राहील मित्रांनो. ज्या क्षणी हा पिलर्स नष्ट होईल त्या क्षणी कलयुगचा पण अंत होईल मित्रांनो. जर स्पेसिफिकली जर बोलणं केलं, या चारही खांबांमधून हा जो खांब आहे जो पूर्ण प्रकारे तुटलेला आहे तो आपल्याला त्रेतायुगमध्ये दाखवतो मित्रांनो. यापुढे जर पाहिलं तर हा खांब दाखवत आहे द्वापर युगाला, किंवा असं म्हणता येईल द्वापर युगाच्या काळात हा नष्ट झाला. आणि हा जो मागचा खांब आहे हा सतयुगमध्ये नष्ट झालेला आहे. आणि हा जो समोरचा खांब आहे असं म्हणता येईल यावर पूर्ण डोंगराचा भार टिकलेला आहे, तो नष्ट होईल कलयुगच्या शेवटी. असं म्हटलं जातं कलयुगच्या शेवटी हा पूर्ण खांब तुटून जाईल आणि येथील पूर्णच्या पूर्ण डोंगर ढासळून जाईल. तसं पाहिलं तर या मंदिराविषयी खूप कमी लोकांना माहीत आहे. भगवान शिवशंकराला शोधण्यासाठी लोक कुठे कुठे नाही जाती, परंतु महाराष्ट्रातील एका गावामध्ये एक असं मंदिर उपलब्ध आहे ज्याचं वर्णन वेदांमध्ये केलेलं आहे आणि ते आपल्या स्वतःमध्ये एक माहितीचा खजिनाच आहे, ज्यात चारही युगांचं वर्णन आपल्याला दगडांच्या खांबांमध्ये पाहायला मिळते मित्रांनो. या तुटलेल्या खांबांद्वारे एक गोष्ट अजून पण पाहायला मिळते, या मंदिराची हालत वेळेनुसार खूप अवघड होऊन बसली आहे मित्रांनो. खांब तर आपल्याला तुटलेले दिसतातच, परंतु त्यासोबतच या मंदिरातील जो शिवलिंग आहे हा पण नेहमी पाण्यात बुडलेला असल्यामुळे वाईट वाटतं, खूप डॅमेज झाला आहे. आता सध्या पाणी कमी आहे, परंतु तुम्ही लक्षपूर्वक पहा, याचा खालील भाग खूप खराब झालेला आहे. हा पूर्ण प्रकारे डॅमेज पण होऊ शकतो. परंतु या मंदिराला अनुसरून जी मान्यता आहे त्यामुळे या मंदिराचं रेस्टॉरंटचं काम पण नाही केलेलं मित्रांनो. परंतु असं काही केल्याने या खांबाची जर काही छेड केली खूप मोठा प्रलय येईल अशी लोकांची मान्यता आहे. तर तुम्हाला काय वाटतं, या मंदिराचं रेस्टोरेशन व्हायला पाहिजे की नाही मित्रांनो? किंवा या मंदिराशी जोडलेली जी मान्यता आहे त्यामुळे या मंदिराशी काही छेडछाड नाही केली पाहिजे मित्रांनो? तुम्हाला काय वाटतं कॉमेंट करून खाली नक्की सांगा.